या मालिकेच्या पाच डिसेंबरच्या भागामध्ये प्रेक्षकांनो मालिका जबरदस्त टर्निंग पॉइंटवरती आलेली आहे. रागिणीने इथे आता खूप मोठा डाव खेळायचं ठरवलंय, पण तिचा डाव तिच्यावरतीच कसा उलटलेला आहे आता या व्हिडिओमध्ये पाहूया. आता पाच डिसेंबरच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, इकडे आता रागिणी रागिणी तिघांचा फोटो पाहते, आकाश, भूमी आणि क्षितिजा या तिघांना सुद्धा आता मी होम हवनात टाकणार आहे. यांनी आता बराच मला त्रास दिलेला आहे आणि त्यामुळे या तिघांचा खेळ जोपर्यंत संपवत नाहीये तोपर्यंत मी शांत बसणार नाहीये. आणि त्यानंतर त्यांनी कसं कसं प्लॅनिंग सुरू केलं, ज्या वेळेला पहिल्यांदा आता इकडे त्यांना ते रेकॉर्डर भेटलं किंवा ज्या वेळेला पहिल्यांदा ती रक्ताने माखलेली साडी भेटली, ज्या माणसाला हायर केलं होतं ते सगळं सगळं पौर्णिमाने केलं होतं. आणि पौर्णिमा या सगळ्यामध्ये हे आता मोठ्या फुशारक्या मारत सांगत आहे की मी हे सगळं केलं होतं आणि तुम्हाला कशा प्रकारे आपण आता अपूर्वाला त्या चिठ्ठ्या पोचवल्या, कशा प्रकारे आता इकडे अपूर्वापर्यंत सगळी माहिती पोचवली आणि अपूर्वाला कसं मिसगाईड करत नेलं आणि तिला या सगळ्यामध्ये कशा पद्धतीने सांगितलेलं आहे की या सगळ्यामध्ये आता आपल्याला काय करता येईल किंवा तिला भूमीच्या बद्दल आता कसं भडकवता येईल, या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला आता ह्या दोघी बोलत आहेत तर आता आपण ह्याच्या पुढे काय करायचं, तर भूमी आणि आकाश या दोघांना असं हे करायचं की जो सापळा त्यांनी आता ठेवलाय तो माझा सापळा आहे असं त्यांना वाटायला पाहिजे आणि त्यामुळे त्यामुळे ते घाबरतील आणि काहीतरी चुकीचं पाऊल उचलतील आणि तेच चुकीचं पाऊल आता इकडे आपण पोहोचवायचं अपूर्वापर्यंत. अपूर्वाला ज्या वेळेला या चुकीच्या पावलाची आपण खबरबात देऊ आणि त्याच वेळेला आपल्याला या सगळ्यामध्ये आता अपूर्वाला बरोबर रीतीने टॅकल करता येईल असं म्हणत या दोघींचं प्रेक्षकांनो व्यवस्थितरित्या प्लॅनिंग चालू आहे आणि या दोघी जणी या सगळ्यामध्ये आता ताबडतोब आपण जे काही करायचं आहे ते ठरवतायत. बरं, हे सगळं चालू असताना मग आता इकडे पौर्णिमा सांगायला लागते की काहीही झालं तरी सुद्धा आपण या दोघी दोघांना सुद्धा आता कशा पद्धतीने टॅकल करायचं आहे ते ठरवायचं आणि प्लॅनिंग करायचं. इकडे तोपर्यंत प्रेक्षकांनो भूमीला कॉल आलेला आहे आणि त्याच वेळेला आकाश भूमीला सांग, भूमी घरामध्ये कोणी आहे का, तू लवकरात लवकर बघ आणि मला सांग. यावरती भूमी म्हणते नाही आकाश, तू ये लवकर घरात. आकाश सांगतो मी ना तो सांगाडा घेऊन आलेलो आहे आणि आता या सगळ्यामध्ये लवकरात लवकर आपल्याला काय करायला पाहिजे तर तो सांगाडा कुठेतरी ठेवायला पाहिजे.
जर का आपण तो सांगाडा आत्ता लपवून ठेवला तर आता आपण लगेचच रात्रीच्या वेळेला त्याचं काहीतरी विल्हेवाट लावूया. तोपर्यंत आता इकडे भूमीच्या भूमीला आकाशने फोन केल्यावरती अपूर्वाला फोन आलेला आहे तिच्या माणसांचा की मॅडम अहो लवकरात लवकर तुम्ही आता बाहेर या, आकाश कुठे निसटला काही कळायलाच मार्ग नाही. पण बाल्कनीमधून अपूर्वाने पाहिलेलं आहे की आकाश तर घरात आलेला आहे आणि त्यावरती आता इकडे ती सांगते तुमचं लक्ष कुठे आहे, तो तुम्हाला चकमा देऊन घरी आलेला आहे, दोन मिनिट थांबा मी बघते तो कुठे आलाय. असं म्हणत असतानाच मग आता अपूर्वा आकाश कुठे आलाय ते बघायला निघते. तोपर्यंत आकाशने आता ट्रंक काढलेली आहे आपल्या गाडीमधून. गाडीमधून ट्रंक काढल्यानंतर मग आता आकाश सांगतोय भूमी अचानक ही ट्रंक आपल्याला ताबडतोब आता घ्यायला लागणार आहे, ती म्हणजे आतमध्ये आपण स्टोर रूम मध्ये ठेवूया. भूमी सांगते आकाश स्टोर रूम मध्ये ही ट्रंक ठेवणं हे जरा रिस्की नाही का तुला वाटत? यावरती आकाश म्हणतो हो रिस्की आहे पण सध्या ही रिस्क घ्यायला लागेल. आणि त्या ट्रंकमधून खूप घाणेरडा वास सुद्धा प्रेक्षकांना येतोय. भूमी सांगते आकाश अरे ह्याच्यातून तर खूप घाण वास येतोय. यावरती आकाश आता सांगतोय अगं असं काय करतेस, ती ट्रंकच आहे ना, ती ह्याचीच आहे ना, त्याच्यामध्ये मानवी सापळा आहे, त्यामुळे त्याच्यातनं वास नाही येणार तर काय येणार आहे, वास तर येतच राहणार आहे, आपल्याला ते आता काहीच करून चालणार नाहीये. तू लवकरात लवकर हे सगळं कर आणि लवकरात लवकर आपल्याला बरोबर रीतीने यापर्यंत पोहोचायला पाहिजे. असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते ठीक आहे आकाश, तू म्हणतोयस तर मी करते. असं झाल्यावर ती लगेच अपूर्वा तिकडे आलेली आहे. अपूर्वा या दोघांकडे पाहते, दोघांचं काय चाललंय तिला कळत नाहीये आणि ती यांचा पाठलाग करत करत त्यांच्यापर्यंत आलेली आहे. ज्या वेळेला आता इकडे अपूर्वा आत आले तोपर्यंत भूमी आणि आकाशनी ती ट्रंक म्हणजे अपूर्वा यांचा पाठलाग करायला निघाले. भूमी आणि आकाशनी ती ट्रंक इकडे ठेवले आणि त्यावरती आकाश म्हणतो सध्या तरी आपण ही ठेवू आणि इथून बाहेर पडू. यावरती भूमी सांगते की नाही, मला नाही वाटत आहे की हे सगळं योग्य ठरेल, इथे कोणी आलं तर. यावरती आकाश म्हणतो मग आपण इथे लॉक करायचं. भूमी म्हणते पण लॉक केलं तर मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, अजूनच संशय येईल ना अपूर्वाला की ही रूम आतापर्यंत कधीच लॉक नव्हती, मग ही रूम लॉक कशी काय झाली. म्हणून मला काय वाटतं आपण ना सध्या लॉक वगैरे काही करूया नको, तर बघूया काय करायचं ते. असं म्हटल्यावरती आता इकडे एका ठिकाणी जिथे कुणाचा हात लागणार नाही अशा ठिकाणी ते आता ती रूम ठेवून म्हणजे ती ट्रंक ठेवून देतात, जेणेकरून ती ट्रंक ठेवल्यानंतर तिथे कुणी यायला नको. असं म्हणत हे दोघं जण ती ट्रंक ठेवतात आणि ट्रंक ठेवून तिकडून आता बाहेर जाण्याचं प्लॅनिंग करतायत प्रेक्षकांनो. पण तोपर्यंत आकाश सांगतो हे बघ आज रात्री ना काहीही झालं तरी बाकी सगळ्यांना बाहेर काढून आपल्याला हे काम पहिले करायला पाहिजे. तोपर्यंत आता अपूर्वा यांचा पाठलाग करायला आलेली आहे प्रेक्षकांनो, पण त्याच वेळेला तिला आता बलदेवने आवाज दिला, अपूर्वा अपूर्वा जरा इकडे येशील का, मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचंय. अपूर्वाला आता इतका राग आलेला आहे की ह्याचं काय मध्ये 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 मध्ये, पण तरी सुद्धा बलदेवला काही बोलू शकत नाहीये, हुकुमाचा एक्का आहे तो तिचा आणि त्याचमुळे ती आता लगेचच तिकडे आलेली आहे. ज्या वेळेला लगेचच ती तिकडे येते तोपर्यंत ती बलदेवला म्हणते, काय रे का मला बोलवलंस? बलदेव म्हणतो, अगं तुला एक महत्वाची गोष्ट आता मी सांगायला बोलवलेलं आहे. खरं सांगू तर आता आपलं लग्न साधच झालं, पण लग्नाचे फोटो बघ ना किती भारी आलेत. अपूर्वा म्हणते, काय बावळट आहे, लग्नाचे फोटो बघायला मला इथे बोलवले, मी त्या आकाशभूमीला करण्यासाठी चालले होते, पण पण यांनी मला इथे फोटो बघायला बोलवले, मला तर याचं काय कळायलाच मार्ग नाही. आणि ती आता बोलणार कसं, नाही नाही ठीक आहेत फोटो, चांगले आहेत फोटो, असं म्हणत तिने आता वेळ मारून नेलेली आहे. आणि असं म्हणत असताना ती विचार करते, हे दोघं जण तिकडे काय करत असतील. आणि आता गुपचूपपणे आकाशभूमी आले आणि तिकडून ते आत गेले, नक्की काय चाललं होतं काय माहिती. बरं तोपर्यंत मग आता रात्रीच्या वेळेला सगळ्यांना बाहेर काढायचं असतं आणि त्यामुळे मग आता ठरवलेलं आहे भूमी आणि आकाशनी की काहीही झालं तरी या सगळ्यांना बाहेर काढायचं. आणि म्हणूनच म्हणूनच आता इकडे बाहेर काढण्यासाठी लगेचच भूमी मानसीकडे आले आणि ती सांगते, खरं सांगू का तर आता म्हणजे आपण मला ना क्षितिजाच्या इथे जायचं होतं, तर आज क्षितिजाला घेऊन जरा म्हणजे त्याच्या मीटिंगला जायचं होतं, तर तू जा काय करू शकशील का? यावरती मानसी म्हणते, हो ताई तू बिलकुल चिंता करू नकोस, मी सगळं मॅनेज करते. असं म्हणत तिने आता मानसीला बाहेर पाठवले प्रेक्षकांनो. पण त्याच वेळेला क्षितिजा घरामध्ये आता बॉल खेळत आहे आणि अथर्व तिकडे आलेला आहे. अथर्व म्हणतो, थांब क्षितिजा, आपण दोघं जण मिळून खेळूया. असं म्हणत मात्र आता लगेचच खेळण्यासाठी दोघं जण लागतात. ज्या वेळेला खेळता खेळता बॉल आता स्टोर रूमच्या दिशेने गेलेला आहे, तर तो बॉल शोधण्यासाठी दोघं जण स्टोर रूमच्या दिशेने प्रेक्षकांनो आलेले आहेत. ज्या वेळेला दोघं जण स्टोर रूमच्या दिशेने आलेत आणि पाहतात तर काय, तिथे आता बॉल त्यांना दिसत नाहीये. आणि त्याच वेळेला आता त्या पेटीच्या दिशेने दोघं जण वाटचाल करतायत आणि त्याच वेळेला आकाश तिकडे आलाय आणि आकाश दोघांच्या अंगावरती जोरात ओरडतोय, काय चाललंय काय तुमचं? असं म्हटल्यावरती आता अथर्व सांगायला लागतो, अरे काही नाही दादा, खरं सांगायचं तर आता आम्हाला बॉल हवा होता तोच घ्यायला आलोय. आकाश जोरात किंचाळतो आणि काय चाललंय तुमचं, कशाला इथे बॉल घ्यायला तुम्ही आलात, काही कारण नाहीये बॉल आणायचं इकडे, चला बाहेर व्हा. असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे ते दोघं जण सांगायला लागतात की बॉल तर हवा होता, यावरती दादा इतका चिडलास का तू, असं अथर्व ज्या वेळेला विचारतो त्याच वेळेला लगेचच मग आता आकाश सांगायला लागतो, नाही अरे क्षितिजाला धुळीची अलर्जी आहे, तुम्हाला कळत नाही का? यावरती अथर्व म्हणतो, मला नव्हतं माहिती की क्षितिजाला धुळीची अलर्जी येते. यावरती आता क्षितिजा म्हणते, हो बाबा मला पण नाही माहिती की मला धुळीची अलर्जी आहे. यावरती आकाश म्हणतो, आम्ही कुणाला सांगितलेलंच नाहीये.
खरं सांगायचं तर आता डॉक्टरांनी सांगितलं होतं की हिला धुळीपासून लांब ठेवा आणि तुला नाही का कळत? यावरती अथर्व म्हणतो, दादा मला जर का माहितीच नाहीये तर मला कळणार कसं की हिला धुळीची ॲलर्जी आहे ते? अरे मला जर का माहिती असतं ना तर मी हिला इथे कशाला आणलं असतं? असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे आकाश येतो आणि तो विचार करतो, नाही काहीही झालं तरी सुद्धा मला आता हे हलवायलाच पाहिजे आणि लवकरात लवकर आता इथून मी हे हलवल्याशिवाय गप्प बसणार नाहीये. असं म्हणत लगेचच मग आता तो विचार करतो की काहीही झालं तरी सुद्धा मी आत्ताच्या आत्ता हे हलवून टाकतो. असं म्हणत लगेचच आता इकडे सांगायला लागते, म्हणजे आकाश विचार करतो की आज रात्रीचा वेळ आता दौडत बसायला नको आहे आणि तोपर्यंत अपूर्वाच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच चाललंय. अपूर्वा या वेळेला आता काय नक्की आकाशभूमीचं हे चालू आहे प्लॅनिंग असा विचार करत आहे आणि तिने हे बघितलेलं आहे. तिने बघितलंय की आता आकाश आणि भूमी दोघं जण ह्या म्हणजे स्टोर रूम बद्दल जास्त जरा हे आहेत, म्हणजे ते स्टोर रूम मध्ये कुणाला जाऊनच देत नाहीयेत. यावरती मग लगेचच आता ती विचार करते, नाही नाही या स्टोर रूम मध्ये नक्की काय गूढ दडलंय हे मला पाहायलाच पाहिजे आणि म्हणून ती स्टोर रूमच्या दिशेने जायला निघते. पण आकाश तिकडे लक्ष आहे. आकाश विचार करतो, नाही आता मला ही स्टोर रूम ओपन ठेवून चालणार नाहीये, या स्टोर रूमला काहीही झालं तरी सुद्धा मला लॉक करायलाच पाहिजे आणि त्यामुळे मग आता तो लॉक करण्यासाठी ती स्टोर रूम आलेला आहे आणि स्टोर रूम लॉकच करून तो जातो, जेणेकरून काहीही झालं तरी सुद्धा स्टोर रूम मध्ये कुणीही यायला नको असा त्याचा विचार आहे. बरं त्याच वेळेला हे सगळं चालू असताना तोपर्यंत मग आकाश लॉक करून तिकडून बाहेर पडलाय. ज्या वेळेला आकाश लॉक करून बाहेर पडलेला आहे आणि त्याच वेळेला मग आता इकडे अपूर्वाचा हा प्लॅन बरोबर फसलेला आहे. अपूर्वा पूर्णपणे गडबडले. तोपर्यंत इकडे आता ज्या वेळेला पौर्णिमा आलेली आहे भेटायला त्यावेळेला पौर्णिमा बघते तर रागिणी ध्यान लावून बसलेली आहे आणि ती विचार करते की यांना कसं काय इतकं ध्यान लावून बसता येतं, म्हणजे खरंच मलाच कळत नाहीये की नक्की आता काय चाललंय ते, म्हणजे ह्या अशा कशा ध्यान लावू शकतात असं आता ती विचार करते आहे. बरं हे सगळं चालू असताना ती म्हणते, पौर्णिमा ये, आहे माझं लक्ष तुझ्याकडे. पौर्णिमा आले आणि त्यानंतर मग पुढे काय करायचं हे आता विचार चाललाय. पण त्याच वेळेला हे सगळं चालू असताना लगेचच आता मात्र ती सांगते, ये लवकर, पुढचं प्लॅनिंग काय करायचं ते मी तुला सांगते. आकाश भूमीला आता इकडे अपूर्वापर्यंत न्यूज पोहोचव आणि अपूर्वाला त्यांनी माझा कसा खून केलाय इथपर्यंत सगळं सांगायचं आहे आणि आज रात्री खेळ तमाम झाला पाहिजे. या सगळ्यामध्ये आजच्या आज ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी समोर आल्याच पाहिजेत. आणि त्यानंतर मग लगेचच आता इकडे समोरचे दृश्य घडतं. आकाशभूमी ते पुरायला आलेले आहेत आणि ज्या वेळेला ते हे सगळं पुरण्यासाठी आलेले आहेत त्याच वेळेला तिकडे आता अपूर्वा पोहोचले. अपूर्वा त्यांना रंगे हात पकडते आणि खूपच खुश होते. आता या सगळ्यामध्ये अपूर्वाला खरंच तो आकाशभूमीने लपवलेला याच्यामध्ये सांगाडा आहे हे सत्य समजणार का? येणाऱ्या भागामध्ये अनेक गोष्टींचा उलगडे आपल्याला होताना दिसणार आहे.